शहापूर तालुक्यात सीड बॉलच्या माध्यमातून वृक्षारोपण, सावरोली जिल्हा परिषद शाळेचा आगळावेगळा उपक्रम, विद्यार्थी आणि महिलांची उपस्थिती. कृषी दिन आणि वनमहोत्सवाचे औचित्य साधत शहापूर तालुक्यातील शहापूर केंद्रांच्या सावरोली जिल्हा परिषद शाळेच्या वतीने बिया, माती व शेणखतापासून तयार करण्यात आलेल्या 20,000 सीड बॉलद्वारे शहापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे व शहापूर वनपरिक्षेत्रपाल शैलेश गोसावी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. ग्लोबल वॉर्मिंगच्या संकटाचा सामना करण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे, असे प्रतिपादन गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी सांगितले. सावरोली शाळेच्या सहशिक्षिका पूनम उबाळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम झाला. यावेळी त्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. या प्रसंगी कृषी अधिकारी विलास झुंजारराव यांनी शाळेसाठी 100 झाडे वृक्षारोपणासाठी दिली. यावेळी विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, प्राजक्ता राऊत, केंद्रप्रमुख मनीषा जटाय, कृषी अधिकारी विलास झुंजारराव सह वन विभागाचे अधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा सावरोली मुख्याध्यापक मनोज गोंधळी, सहशिक्षक अरुण शेलार, विजय उदार, पूनम उबाळे, सरपंच रोहन चौधरी व शाळा व्यवस्थापन समिती, महिला, पालक व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांनी सीड बॉल फेकत वृक्षारोपण करण्याचा आनंद घेतला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
या जिल्हा परिषद शाळेमध्ये 20,000 सीडबॉल जंगलामध्ये टाकायचे आणि त्याच्या बियांपासून जी वृक्षराजी निर्माण होईल, यासाठी सावरोली शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षिका, सावरोली, त्याचप्रमाणे शिक्षण विभागाचे अधिकारी आणि मुळात म्हणजे विद्यार्थी ज्यांनी हे सीडबॉल तयार केलेले आहेत आणि शिक्षकांनी बिया आणून दिल्या आणि मुलांनी सीडबॉल तयार केले, ते सीडबॉल जंगली झाडांचे या जंगलामध्ये टाकायचे आहे सावरोली शेजारच्या आणि त्याच्यापासून जे वृक्ष निर्माण होतील त्याच्यामुळे वृक्षराजी वाढेल. आज आपण पाहतोय का तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याचप्रमाणे पाऊस कमी पडत आहे तर आणि जंगलं कमी होत आहेत आणि यामुळे मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत आहे. तर आज ही सीडबॉलची कल्पना जी आहे ती अतिशय उत्तमरित्या या सावरोली शाळेने राबवलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात मुलांचा सहभाग आहे. मुलांनी 20,000 सीडबॉल तयार केलेले आहेत. आज आपण ते इथं टाकतो आहोत आणि या निमित्ताने मी या सर्व विद्यार्थ्यांचं त्याचप्रमाणे शिक्षकांचं अतिशय कौतुक करतो की पुढच्या पिढीला जीवन सुखकर व्हावं म्हणून ही आजची आपली तयारी आहे आणि हाच संदेश आपल्याला सर्वांपुढं
होते. पहिले म्हणजे बिया जमा करणे, त्यानंतर सीड बॉल तयार करणे आणि नंतर हे सीड बॉल्स आपण टाकणे. झाडं लावणं हे बोरिंग उपक्रम आहे. मग जर आपण आनंददायी अध्यापन पद्धतीचा जर अवलंब करत आहोत तर जर बॉल केले तर मुलं आनंदाने ते जंगलात टाकतील आणि 20,000 पैकी निदान 5,000 झाडं जरी जगली तरी यात खूप मोठं यश असेल.
स्टार्ट, बोला ना मॅडम.
नमस्कार. इथे आज जो सीड बॉल टाकण्याचा प्रोग्राम चालू आहे तो अगदी स्तुत्य उपक्रम आहे. एक बीट विस्तार अधिकारी म्हणून त्यांनी जेव्हा ही कल्पना माझ्या पुढे मांडली तेव्हा मलाही खूप त्याचा आनंद वाटला की आगळावेगळा प्रोग्राम सावरोली शाळा करू इच्छिते. त्याला एक प्रेरणा देणं माझं कर्तव्य होतं, ते मी कर्तव्य पार पाडलं आणि आज मला त्याचा अभिमान वाटतो की हे प्रात्यक्षिक आज घडून येते. त्याच्यासाठी माझ्या सावरोळी शाळेला, ग्रामस्थांना आणि आपल्या सगळ्या अधिकारी वर्गांना खूप साऱ्या शुभेच्छा.
मस्त, ओके.